इंडस रिव्हर आणि झंस्कार रिव्हर या दोन्हीचा संगम आज आपण इथं बघत आहोत. आणि ही नदी एकत्र येऊन आपण जाते नंतर ती पाकिस्तानमध्ये. आणि इथं बघा, बरेच जण जे हौशी असतात ते इथं राफ्टिंग पण करतात. इथं बघू शकता, बरेच इथं गेस्ट आलेले आहेत. आणि ही आहे आपल्या इथं लडाखमधला एरिया आहे. बघा कशा प्रकारे उंच उंच पहाडी आहे, जबरदस्त पहाडी आहे. आणि आता आपण इथं 10,657 फूट उंच आहो. आणि इथं ऑक्सिजन लेवल फार कमी असते, श्वास घ्यायला फार त्रास होत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं कुठल्याही प्रकारची वनस्पती आपल्याला कुठंच दिसणार नाही. आपण एवढं बघल्यानंतर कुठे एखादं झाड, गवत वगैरे काही दिसते का बघा, काहीही इथं दिसणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं फक्त आपल्याला दिसेल काय, तर फक्त हे बर्फाचं पाणी वितळलेलं. आता तर बर्फ नाही इथं, पण जे जे बर्फ आहे वर, तिथं पाणी आतमध्ये जमिनीमध्ये मुरल्यामुळे या मुरमामध्ये, मातीमध्ये ते खाली येतं बघा इथं. आणि याच्यापासून एक नद्या वाहतात. अशा प्रकारे ही जी पहाडी आहे, या पहाडीवर थोडाफार आपण वर बर्फ दिसत आहे बघा त्या साईडला थोडंसं. अशा प्रकारे त्या पहाडीला पण बर्फ आहे. अशा प्रकारे बर्फ थोडा थोडा आहे सर्वत्र. तर हा लडाखमधला एरिया आहे.